आणि तो एक अपूर्ण भेट. संध्याकाळची वेळ होती. पावसाच्या हलक्या सरी पडत होत्या. बसस्टॉपवर उभी असलेली अनन्या दररोजप्रमाणे ऑफिसमधून घरी जायची वाट पाहत होती. तेवढ्यात तिच्या शेजारी एक शांत स्वभावाचा मुलगा उभा राहिला, आदित्य. दोघांची ओळख नव्हती, पण नजरा जुळल्या आणि त्या क्षणातच काहीतरी वेगळं जाणवलं. दररोज त्याच वेळेला त्याच बसस्टॉपवर ते भेटू लागले. बोलणं फारसं नसायचं, पण हसणं डोळ्यांतून सगळं सांगून जायचं. पावसाळ्यात छत्री शेअर करणं, थंडीमध्ये चहा एकत्र पिणं, हळूहळू ती सवय प्रेमात बदलत होती. एक दिवस आदित्यने धीर करून विचारलं, तुला रोज पाहिल्याशिवाय दिवस अपूर्ण वाटतो. हे प्रेम असेल का? अनन्या हसली, डोळे खाली घालत म्हणाली, कधी कधी शब्दांची गरज नसते. भावना पुरेशा असतात. पण आयुष्य नेहमी सोपं नसतं. काही दिवसांनी अनन्याची बदली दुसऱ्या शहरात झाली. शेवटच्या दिवशी ती बसस्टॉपवर आली, पण आदित्य आला नाही. ती निघून गेली, मनात अपूर्ण कथा घेऊन. काही महिन्यांनी त्याच बसस्टॉपवर अनन्या पुन्हा आली आणि समोर आदित्य उभा होता. तो म्हणाला, काही प्रेमकथा संपत नाहीत, फक्त थांबतात. अनन्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्या पावसात दोन अपूर्ण हृदय पुन्हा एकत्र आले.